पण ज्या वेळेला तुझी आई गेली ना, तुझ्या आईने माझ्याकडे एक पत्र लिहून ठेवलं. ते पत्रालाच आता आई समजतो, आपल्या काळजाला लावतो आणि त्या पत्राला आई समजून रडतो. पण मला सांगा, आता त्याची आई त्याला मिळेल का परत? पण पत्र तर वाचलं पाहिजे ना, म्हणून तो पत्र वाचायला सुरुवात करतो. त्या पत्रामध्ये त्या आईने लिहिलं होतं, बाळा आयुष्यभर तुझ्या करता करा मी राब राब राबले, लोकांचे कष्ट केले, तुला शिकवलं आणि शेवट तुम्हाला ओळख दिली नाही. बरं जाऊ दे, नको देऊ ओळख, मला कशाला तुझ्याकडून अपेक्षा नव्हती, पण शेवटच्या क्षणाला मला तू कमीत कमी पाणी पाजण्याचा तरी येशील. त्या पत्रात त्या आईचे शब्द होते. ती आई म्हणती, त्या आईची पहिली ओळ तुम्हाला सांगतो, मी तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा, तुरे नाही पाणी पाजिले. बाळा, मी तुझ्याकरता अख्खं जीवन जाळलं, पण शेवटी तुम्हाला पाणी सुद्धा पाजलं नाही. बाळा, तू उच्च शिक्षक झाला, चांगल्या नोकरीला लागला, तू लग्न केलं, हे मला कळलं की काही वाटलं होतं माझा बाळ माझ्याकरता परत येईल, तू माझ्याकरता मिठाई घेऊन येशील. म्हातारपणात वृद्धपणात माझी तब्येत खराब असताना मला असं वाटायचं माझा बाळ कधीतरी माझ्याकरता एखादी गोळी घेऊन येईल. आणली नाही कधी खाण्या मिठाई, डॉक्टर गोळी नाही कसली दवाई, मी तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा, तुरे नाही पाणी पाजिले. बरं जाऊ दे बाळा, आता फार रडू नको, मला माहिती आहे तू निश्चित आता हे सगळं पत्र वाचून रडत असतील, पण बाळा आता रडू नको, कारण जिवंतपणीच तुम्हाला कधी विचारलं नाही, आता काय रडतो? कारण तो आईचा आत्मा काय म्हणतो, हो जिवंतपणी कधी पुसले नाही, आता कशाला म्हणतो आई हो, मी तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा, तुरे नाही पाणी पाजिले. बाळा, जाऊ दे, मला वाटलं होतं कधीतरी तू आपल्या रूमच्या पत्त्यावर येशील, आपल्या झोपडीच्या पत्त्यावर येशील, पण बाळा आता तुझी आई एका डोळ्यात तुला कधीही बोलणार नाही. आता तुझ्याशी कोणही ना बोली, स्मशानात मी बांधली खोली. हा, पुष्प पूजा फुलांची डोली सजवून मी आता स्मशानातच माझी खोली बांधलेली आहे. बाळा तुझी आई आता तुला कधी बोलणार नाही. पण आजपर्यंत, आता एक महत्वाचं वाक्य आहे बरं का दादा, आजपर्यंत तुझ्या एका डोळ्याच्या आईचा राग राग करायचाच ना, आई तुला एक डोळा का नाही? माझे मित्र मला प्रचंड चिडवतात. बाळा आजपर्यंत मी तुला ती दुःख होऊ नये म्हणून ती गोष्ट तुला मी कधी सांगितली नाही, पण जाता जाता तुला आज मी सांगते बाळा. तर त्या पत्राच्या शेवटच्या दोन ओळीत ती आई सांगते की बाळा मी तुला कधीच सांगितलं नाही तुझ्या आईला एक डोळा का नाही. तर ऐक बाळा, तुला मी आज सांगते की ज्या वेळेला आपल्या गावाच्या बाहेर दहा पाच किलोमीटरवर एक जत्रा भरली होती, त्या जत्रेमध्ये तुला तुझे वडील आणि मी घेऊन चालले होते. आणि ज्या गाडीत आपण बसलो होतो ना बाळा, तो लहान होता, ज्या गाडीत आपण बसलो होतो त्या गाडीचा भीषण अपघात झाला, त्यात तुझे वडील गेले, त्याच्यामध्ये तुझे वडील गेले आणि तुझ्या आईचा तुझा एक डोळा गेला. मग तुझा एक डोळा गेला तर डॉक्टरांनी सांगितलं ह्या मुलाला डोळा आपण बसवू शकतो, पण त्याला कोणीतरी दुसरा डोळा दिला पाहिजे. बाळा त्यावेळेला मी कसलाही विचार केला नाही. डोळा कोणाचा गेला होता? तुझा. मी कसलाही विचार केला नाही, माझा एक डोळा तुला काढून दिला. आता विचार करा, ही गोष्ट वाटल्यानंतर त्याला काय वाटलं असेल दादा? आता तर प्रचंड ओक्सा ओक्षी रडू लागला. अरे ज्या एका डोळ्याच्या आईचा मी राग राग करायचो त्या माझ्या आईला एक डोळा का नव्हता? तर तिने तिचा एक डोळा मला दिला होता. किती दुःख झालं असेल, किती दुःख झालं असेल उद्याला. हा प्रसंग मला तुम्हाला रडवायसाठी सांगायचा नव्हता, मला हा प्रसंग तुमच्यापर्यंत का ठेवायचा होता? याचं कारण असं आहे की दादा, आई वडील हयात आहेत तोपर्यंत त्यांची किंमत करा. एकदा की आई वडील निघून गेले ना, ढगाआड गेलेला सूर्य तुम्हाला पुन्हा दिसेल, पण माती आड गेलेले आई वडील तुम्हाला पुन्हा कधी दिसणार नाही. आई काय असते? आई म्हणजे मायेचा सागर, पाझरती गागर, समुद्राची शाई केली, आकाशाचा कागद केला.
आकाशाचा कागद केला, पर्वताची लेखणी केली आणि साक्षात सरस्वती माता जरी आई वडिलांचे उपकार लिहायला बसली ना तरी तिला आई वडिलांचे उपकार लिहिता येणार नाही. एवढे अगणित आई वडिलांचे उपकार असतात. म्हणून आई वडील हयात आहेत तोपर्यंत आई वडिलांची सेवा करा. ज्ञानोबा देखील ते सांगतात, सकळ तीर्थाचे धुरे जे का माता पितरे तया सेवेसी कीर शरीर लोण कीजे. ऐका, ज्या आई वडिलांची सेवा करतात त्यांना नारदाच्या गादीवरून सांगतो, तुम्हाला कुठल्याही तीर्थयात्रेला जाण्याची आवश्यकता नाही. हा, कुठल्या तीर्थयात्रेला जाऊ नका, कुठल्या तीर्थाला जाऊ नका, विनाकारण फिरू नका. तुमच्या घरी तुमच्या आई वडिलांच्या चरणाची सगळं तीर्थ आहे. सकळ तीर्थाचे धुरे जे का माता पितरे तया सेवेसी कीर शरीर लोण कीजे. माय बाप केवळ काशी आणि तेने न जावे तीर्थाशी. तर तीर्थाला जायची गरज नाही. घरीच आई वडिलांची सेवा करा. आजकाल समाज कृतज्ञ झालाय, आई वडिलांना सांभाळायला तयार नाही, आई वडिलांना सांभाळायला तयार नाही. आणि मला सांगा, तुम्ही जर लोक म्हणला म्हणाल महाराज कस काय सांभाळणार नाही, अरे जर सांभाळणारे असते तर या महाराष्ट्रामध्ये दादा वृद्धाश्रम तयार झाली नसती. चांगल्या चांगल्या लोकांनी आई वडिलांचे हाल केले. दादा हो, जीवनामध्ये आपला शेवट जर चांगला व्हावा असं वाटत असेल, कर्म हे परत आपल्याकडेच असतं बरं फिरून. हा, चांगले कर्म करा, सगळ्यांचं चांगलं करा, चांगलं होत राहील. दुसऱ्यांचं वाईट व्हावं ही भावना टाकून द्या. नाही कोणाचं चांगलं करता आलं चांगलं करू नका, पण कोणाचं कधी वाईट करण्याचा प्रयत्न करू नका. याचंच नाव परमार्थ आहे का? परमार्थ म्हणजे आमच्यासारख्या दोन चार माळा घालून घेणं म्हणजे परमार्थ नाही, मोकार गंध लावणं म्हणजे परमार्थ नाही. हा, फक्त कोणाचं आपल्या हा हे मनातच कधी येऊ देऊ नका की याचं चांगलं होऊ नये. अहो, दुसऱ्याने चांगला बंगला बांधला, आपल्या का पोटात दुखावं? माणसाने कधी कावळा होऊन जगू नये. व्हायचं असलं तर गरुड पक्षी व्हावं. कावळा होऊन लोकांची निंदा करू नये. हा, अरे दुसऱ्याची का निंदा करता? व्हायचं तर गरुड पक्षी व्हा, त्याच्यापेक्षा उंच भरारी घ्या. हा, कावळा काय होता? म्हणून चांगलं करत राहा. चांगलं करता आलं नाही करू नका, वाईट कधी कोणाचं करू नका. अरे नाही एखाद्याच्या लेकीचा लेक लेकीचा लग्नाचा वेल लग्न जमून तुम्हाला मांडवावर घालता येत नसेल तर कमीत कमी दुसऱ्याच्या ले-, लोकांच्या लेकीचे लग्न मोडू नका. हे सगळ्यात मोठं महापाप आहे बरं का. आता तसं होत नाही, पूर्वी असं व्हायचं पण तरी होऊ नये. भला किसी का कर न सके तुम, बुरा किसी का मत करना. पुष्प नहीं बन सकते तो तुम कांटे बन कर मत रहना. भला किसी का कर ना सके तुम, बुरा किसी का मत करना. पुष्प नहीं बन सकते तो तुम काटे बनकर मत रहना. आमच्या दादाने इथपर्यंत मला बोलवलं. दादा, तुम्ही माझ्या गळ्यामध्ये एवढा सुंदर हार तुमच्या हाताने घातला. तुमच्या समोर आम्ही लहानाचे मोठे झालो. त्या हार काय सांगतात माहितीये का? तुमच्या हारासमोर एक तर पहिलेच मी हार म्हणत होतो आणि तो हार सांगत होता, तो असाच हरवून राहिला तर शेवटपर्यंत टिकशील, नाहीतर मग तो हार घालायच्या लायकी जाणार नाही, असा तो हार मला सांगत होता. बर आलो. सगळ्यात महत्वाची एक गोष्ट आहे, प्रचंड समाज नंतर नंतर जमत गेला. कोणाच्या अंतःकरणामध्ये शब्द लागला असेल तर सगळ्यांची मी आताच माफी मागतो. दादा, एक शब्द ऐका माझा, एक फार महत्वाचा आहे. तुम्ही सगळ्यांनी इथपर्यंत बोलवलं, मला तुम्हाला थोडके मोठे दोन शब्द सांगता आले. आमची ज्ञानोबारायांची कृपा आहे बरं का, आमचं काहीच नाही. जितनी मेहरबानी आपकी दादा, जितनी मेहरबानी आपकी उतनी हमारी औकात नहीं. जितनी मेहरबानी आपकी उतनी हमारी औकात नहीं. ये कृपा है ज्ञानेश्वर भगवान की, वरना हमें ऐसे कोई बात नहीं. आणि शेवटचे एक वाक्य सांगतो तुमच्यासाठी, सगळे आता आपले पाहुणे रावळे मंडळी म्हणून सांगतो, सगळे माझे फॅमिलीचे सदस्यच येते, आमची दिदी सुद्धा समोर बसलेली आहे, म्हणून एक वाक्य आहे शेवटचं, चुकलं असेल माझ्याकडून काही त्याच्यावर शब्द आहे, भूल शब्द जास्त आहे माझ्यामध्ये, वाक्य फार छान आहे. भूल कर भी कोई भूल हुई हो हमसे, हा मैं ऐक, भूल कर भी कोई भूल हुई हो हमसे तो भूल समझकर भूल जाना. भूल शब्द जास्त आहे याच्यामध्ये. भूल कर भी कोई भूल हुई हो हमसे तो भूल समझकर भूल जाना, लेकिन भूल जाना सिर्फ भूल को, भूल कर भी हमें मत भूल जाना. एवढं वाक्य सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. पटलं तर पहा, लक्षात बसलं असेल तुमच्या तर काही आज समजा आणि काही उद्या समजा, कारण इथं फाय जी चालते, फोर जीचं काम राहिलं नाही आता. म्हणून करविली तैसी केली कटकट, वाकडे का नीट देव जाणे. झालेली सेवा तुम्हा सर्व श्रोत्यांच्या चरणी समर्पित करतो, ज्ञानोबारायांच्या चरणी समर्पित करतो आणि याच ठिकाणी माझ्या वाणीला पूर्ण विराम देतो. जाता जाता एक सगळ्याला एक दोनच मिनिटात बरं का, दोनच मिनिटात एक सगळ्याला एक सांगणे ऐका. आमच्या ताई दादा भाऊ पाठीमागे बसलेले तर तरुण मंडळी सगळ्यांनी एकच मिनिट माझ्याकडे लक्ष द्या फक्त. आपल्या आळंदीमध्ये बरं का, लक्ष द्या इकडं, आपल्या आळंदीमध्ये माझी वारकरी शिक्षण संस्था आहे. आळंदीमध्ये शिक्षण घेत असताना मला प्रचंड त्रास झाला. माऊली ज्ञानोबरायाच्या आळंदीमध्ये राहून पंचक्रोशीमध्ये मधुकरी करून मधुकरी मागून आम्ही जीवन जगलं. ज्ञानोबरायाच्या चरणाजवळ बसून आम्ही साधना केली. या वर्षी मी आळंदीमध्ये वारकरी शिक्षण संस्था चालू केली. धर्माच्या प्रती आपण काहीतरी देणं लागतो, आपण धर्माचं काहीतरी काम केलं पाहिजे. आणि जे दिवस आपण काढले ते दिवस परत नवीन विद्यार्थ्याला मिळू नये म्हणून आम्ही आळंदीमध्ये वारकरी शिक्षण संस्था चालू केली.
पण माझ्या संस्थेमध्ये असे काही विद्यार्थी आहेत की ज्यांचे आई वडील ऊसतोड कामगार आहेत. आताच एका मुलाची काही दिवसापूर्वी वडील वारले आमच्या. तर तो म्हणला, बाबा मी आता आळंदीला येतच नाही, कारण त्याची आई रोज रोज आणि काम करते लोक तिथं आणि घर दाखवते. तर आपल्या शाळेला फक्त एकच करायचं आहे, त्या मुलांना दहा पाच रुपये काय यथाशक्ती जी तुम्हाला मदत करता येईल, असे जे अनाथ मुलं आहेत आणि त्यांच्या घरचे त्यांच्यासाठी काही करू शकत नाही. हे बघा, ते जीवन ज्यांनी काढलंय त्यांनाच त्याचा अनुभव आहे. माझा एक निरोप आहे, कोणाला आग्रह नाही, पण ऐका, आपण आपली मुलं शिकायला पाठवू शकत नाही, पण जे लेकरं शिकायला आले त्यातला उद्या कोणीतरी मोठा कीर्तनकार होणार आहे, कोणी कथाकार होणार आहे, त्या मुलाकरता यथोचित काहीतरी दहा पाच रुपये मदत करा, ते लेकरं उद्या शिकतील. चांगलं क्वालिटीचा पोरगा आहे बघा दाद्या, आपण त्याला आणलं नाही आज सोबत, एवढंच मुलगा आहे बघा. आणि दुसरा तो, त्याचं नाव काय तुमच्या गावाकडं? शिवप्रसाद. त्याचे वडील नेमकंच वारले. त्याची आई म्हणली, महाराज मी त्याची फी भरणार नाही आणि मी सुद्धा सुद्धा भाड्याने घेऊन राहतो जागा. त्यामुळे अशा लेकरांना आपण दहा पाच रुपये यथाशक्ती यथामती यथा अवकाश काय जी मदत करता येईल ती मदत करण्याचा प्रयत्न करा. इथं महाराज बसलेत, यांच्याच गावचे ती मुलं आहेत, त्यांच्याकडेच ती मदत तुम्ही जमा करा. आता आपण अभंग घेऊ एक आणि आरती घेऊ, आहे का नाही? बोला बाबा. आम्ही जातो तुम्ही कृपा असू द्यावी,
जातो तुम्ही कृपा
सकळा सांगावी विनंती माझी,
सकळ सांगावी विनंती माझी, सकळ सांगावी विनंती माझी.
वाढवेळ झाला उभा पांडुरंग,
अरे झाला उभा वैकुंठासी रंग बोलावितो, वैकुंठासी रंग बोलावितो,
वैकुंठा श्रीरंग, वाढवेळ झाला उभा पांडुरंग.
झाला उभा पांडुरंग, वैकुंठासी रंग बोलावितो, वैकुंठासी रंग बोलावितो.
पुंडलिकावरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा
साधू संत
मनो वेदिला माझा आरती ज्ञान राजा, लपले ज्ञान जागे तीर्थाने नास्ती कोणी अवतार
अवतार पांडुरंगा
दैवती साधू संत मन वेदिला माझा. प्रगट गुय विश्व ब्रह्माची केले ज्ञानेश्वरी.
ज्ञानदेव आणि भक्त गणेश आरती ज्ञानराजा महाकाय बरिले बगिता मन विठ्ठला माझा आरती ज्ञानराजा.
आरती तुकारामा स्वामी संत रामा
आनंद राघवे
पाय राघवे सागरात पाषाण तारिले तैसे तुकोबा पावंग रक्षिले अर्ज तुकाराम स्वामी
तुकाराम
तुकारामा तुके दासुरणी ब्रह्मा तुकाचे आले वरद पाय दाखवी आम्हा तुकारामा घालीन डोळ्याने पाहिणे रूप तुझे प्रेमी आलिंगनानंदे भोजन रखुमाई ठोबर रखुमाई रखुमाई ठोबर रखुमाई मागणे ते एकच व्रती आहे.
राम.
पाही पांडुरंगा या संतास निर्वी हेच मजदे आणि तुझे काही न तुका म्हणे आता उदार तू होय मज ठेवी पायी संतासिया या संतास निर्वी हेच मज दे आणि तुझे काही न मागू देवा. ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव.
तुकाराम, तुकाराम, तुकाराम,
पुंडलिका
ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान, माऊली ज्ञानेश्वर महाराज जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
ज्ञानदेव भगवान की जय, की जय.
हे पहा, कैलासवासी बापूराव रावसाहेब धुमाळ यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त हरिभक्त परायण प्रभू महाराज लांडे आळंदीकर यांचे सुसावे असे कीर्तनाचा कार्यक्रम त्यांनी इथं सादर केला. त्याबद्दल धुमाळ परिवाराच्या वतीने, ग्रामस्थांच्या वतीने आणि भजनी मंडळाच्या वतीने मी त्यांचं आग्रहाची नम्र विनंती, जेवण केल्याशिवाय कोणी जाऊ नये अशी मी धुमाळ परिवाराच्या वतीने त्यांना आग्रहाची नम्र विनंती करीत आहे.